Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Vidarbha आवाज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा संपन्न. शेतकऱ्यांना सुखी समाधानी ठेव, राज्यात शांतता नांदू दे, मुख्यमंत्र्यांचे पांडुरंगा चरणी साकडे. राज्यातील शेतकरी सुखी राहावा, राज्यावरची संकटे दूर व्हावीत, जनतेला सन्मार्गाने चालण्याची प्रेरणा मिळावी, असे साकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी घातले. आषाढी शुद्ध एकादशीच्या शुभदिनी पंढरपूर नगरी भक्तांच्या गर्दीने गजबजली असताना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक शासकीय महापूजा संपन्न झाली. यावेळी मानाचे वारकरी कैलास दामू उगले आणि सौ कल्पना कैलास उगले या वारकरी दाम्पत्याचा महापूजेत सहभाग होता. पूजेच्या कार्यक्रमानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मुख्यमंत्र्यांचा सत्कार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, वारीची ही परमपावन परंपरा दरवर्षी अधिक बळकट होत आहे. यावर्षी तर वारीने विक्रम केला असून लाखो वारकरी पायी चालत पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले आहेत. विशेषतः या वारीमध्ये तरुणांची उपस्थिती लक्षणीय आहे. यंदा राज्य शासन व जिल्हा प्रशासनाने वारकऱ्यांसाठी उत्तम सुविधा उपलब्ध केल्या. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनात वारकऱ्यांसाठी जर्मन हँगर उभारण्यात आले. स्वच्छतेवर अधिक भर देण्यात आल्याने वारी निर्मल व हरित झाली. कुठेही अस्वच्छता दिसली नाही, असे मुख्यमंत्र्यांनी समाधानाने सांगितले. मुख्यमंत्री म्हणाले, वारीत प्रत्येक जण दुसऱ्यात पांडुरंग पाहतो. ही आपल्या संस्कृतीची अलौकिक गोष्ट आहे. वारीत सामूहिक हरिनामाचा गजर करताना नवी ऊर्जा मिळते. भागवत धर्माची पताका वारीने उंच ठेवली आहे. कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार समाधान आवताडे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार संजय सावकारे, आमदार देवेंद्र कोठे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी पुढे सांगितले की यंदा जिल्हा प्रशासनाने व पालकमंत्र्यांनी VIP दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सर्वसामान्य भाविकांचा दर्शन कालावधी 5 ते 7 तासाने कमी झाला. हे पाऊल लोकाभिमुख ठरले आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी स्वागत प्रस्ताव मांडताना सांगितले की, यंदा वारकऱ्यांसाठी शासकीय पातळीवर चांगल्या गोष्टी उपलब्ध झाल्या, त्यामुळे वारकऱ्यांमध्ये समाधानाची भावना आहे. महापूजेचे मानाचे वारकरी मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील कैलास उगले व सौ कल्पना उगले या दाम्पत्याचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
त्या विठ्ठलाचं दर्शन हा शोधयात्रेचा अंतिम टप्पा. खरं तर बिंदू बिंदूनी पूर्ण होणारा हा शोध त्याचा नाहीच, हा आपलाच शोध, अंतरात्म्याचा. सतत नवोन्मेषशाली असणारा जीवात्मा, अग्नीनं न जळणारा, पाण्यानं न भिजणारा, सुखदुःखाच्या पल्याड राहणारा, जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त, स्वतंत्र, अविनाशी आत्मा.
मरणे अनंत मरुनी.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.